बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
या परिसंवादामध्ये समारोपामध्ये मी काय बोलावं असं मला कालपासूनच प्रश्नचिन्ह आहे आणि for me it is a learning experience, कारण तसं मी तर गणित या विषयाचा अध्यापक आहे आणि आपण सगळे या ठिकाणी उपस्थित जे आहात हे विविध क्षेत्रामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये काम करणारे आणि बऱ्यापैकी सिनियर, 20 वर्ष, 30 वर्ष, 35 वर्ष काम करणारे सर्व लोक आहात. एका अर्थाने मी असं समजतो की विकसित कोकण आणि समृद्ध कोकण प्रत्यक्षात अवतरेल यासाठीचे काम करणारे आपण सगळे कर्मयोगी आणि राष्ट्रयोगी लोक आहात. मी तुम्हाला वंदन करतो. प्रारंभी अतिशय छान चर्चा झाली, खूप चांगले मुद्दे मांडण्यात आले आणि या सगळ्याचं संकलन अर्थात मी काही लिहून घेतलंय, काही जणांनी त्यांचे लिखित स्वरूपामध्ये मुद्दे इथे दिलेले आहेत, अजूनही काही जण कदाचित या कार्यक्रमानंतर पाठवतील. उद्या सकाळी या विद्यार्थी परिषदेच्या प्रदेश अधिवेशनामध्ये 9 वाजता या विषयावरती एक व्याख्यान सत्र आहे आणि या व्याख्यान सत्रामध्ये अपेक्षित असं आहे की जसं 600-700 विद्यार्थी संपूर्ण कोकण प्रांतात, म्हणजे आपल्या पालघर जिल्ह्यापासून गोव्यापर्यंत या संपूर्ण किनारपट्टीतील महाविद्यालयांमध्ये शिकणारे विद्यार्थी यांच्यासमोर आपल्याला हा विकसित भारत 2047चा जो ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह आहे तो लोकल लेवलवरती आपल्याला आपला कोकण विकसित करायचा आहे, समृद्ध करायचा आहे, या अर्थाने आपण त्यांच्यासमोर मांडणार आहोत. त्या व्याख्यानामध्ये काय विषय आपण दिला पाहिजे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये चर्चेसाठी, चिंतनासाठी, कृतीसाठी, त्याचं एक चांगलं बॅकग्राऊंड तयार करण्याचं या परिसंवादाचं उद्दिष्ट मी असं मानतो की सफल झालेलं आहे एका अर्थाने, कारण आपण खूप चांगल्या गोष्टींचे इथे मांडणी केलेली आहे. माझ्या मनामध्ये केवळ 3 गोष्टी आपल्यासमोर सांगण्यासारख्या सारख्या येत आहेत आणि मी 10:30-11 वाजल्यापासून जेव्हा इथे आहे तेव्हापासून मला असं वाटतं की उद्योग कसा करावा, उद्योग करण्यामध्ये काय काय असावं नसावं या विषयावरती मी अधिक बोलणं हे अभिप्रेतच नाहीये, कारण मी स्वतः कुठलाच उद्योग करत नाही.
आणि आमच्या टीचिंग फ्रेटर्निटीमध्ये हा मेजर प्रॉब्लेम आहे की आमच्याकडे मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट्समध्ये एंटरप्रेन्योरशिप सब्जेक्ट शिकवणारे जे अध्यापक प्राध्यापक मंडळी आहेत त्यांनी स्वतः कधी 1 रुपयाची इन्व्हेस्टमेंट केलेली नसते, पण ते अगदी हिरिरीने शिकवतात कारण त्यांना शिकवणं कर्मप्राप्त आहे. त्यामुळे मी आपल्याला त्या विषयात कुठलंही काही मांडणी करणार नाही. परंतु अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही जी जगातली सर्वात मोठी विद्यार्थी संघटना आहे असं मी म्हणतो, याचं कारण आहे की संपूर्ण देशभरामध्ये 55 लाख विद्यार्थी सदस्यता असलेली ही जगातली एकमात्र विद्यार्थी संघटना आहे. आणि या विद्यार्थी संघटनेचं जी सैद्धांतिक भूमिका आहे त्याच्या सुरुवातीचे पहिले दोन शब्द आणि आपला या सगळ्या परिसंवादाचा हेतू हे मॅच करतं. ते पहिले दोन शब्द या आपल्या विद्यार्थी परिषदेच्या सैद्धांतिक भूमिकेतले आहेत की आपल्याला राष्ट्रीय पुनर्निर्माण करायचं आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा स्वतंत्र भारत झाल्यानंतर अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न होता की जी युवा शक्ती या राष्ट्राला स्वतंत्र करण्यासाठी काम करत होती, आता त्यांना चॅनलाइज कसं करायचं, त्यांच्या या शक्तीचा उपयोग कसा करायचा. जेव्हा दुनिया हे म्हणत होती की छात्र शक्ती, students power is nuisance power, त्यावेळेला विद्यार्थी परिषदेने students power is nation's power अशी घोषणा केली. आणि गेली 75 वर्ष विद्यार्थी परिषद समाजातल्या सर्व क्षेत्रांमध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षण पूर्ण करून अतिशय चांगलं काम उभं करावं यासाठी प्रयत्न करते. विद्यार्थी परिषदेचे अनेक आयाम, स्टुडंट्स फॉर डेव्हलपमेंट असेल, स्टुडंट्स फॉर सेवा असेल, थिंक इंडिया असेल, जिज्ञासा असेल, ॲग्रीविजन, मेडिविजन, फार्माविजन असे आपण खाली समजा बघितलं लॉनवरती सगळे आयाम, गतिविधी यांची चांगली चित्र तिथे स्टँडीज केलेले आहेत. या सगळ्या माध्यमातनं सगळ्या प्रकारचे विद्यार्थी हे देशाच्या पुनर्निर्माणामध्ये कसे कार्यरत राहतील ही मांडणी गेली 75 वर्ष विद्यार्थी परिषद करते. मी खरोखर सांगतो की आपण सगळ्यांनी मिळून हा जो जगन्नाथाचा रथ ओढण्याचा निश्चय केलेला आहे तो 100% यशस्वी होईल. पण नीती निर्धारण करणं is not a one day activity. आणि एखादी नीती बनली म्हणजे ती काळ्या दगडावरची रेख आहे असंही समजण्याचं काही कारण नाही, कारण जसं काळ बदलतो तशा अनेक गोष्टी बदलतात. 2020च्या जूनमध्ये केंद्र सरकारने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आणलं आणि कोविड नुकतं लागलेलं होतं. त्यामुळे आज ती पॉलिसी जरी आली, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, तरी आज असं म्हणावं लागतं की कोविडचा मधला कालावधी गेल्यामुळे त्याच्यातही काही बदल करायचे का याच्यावरती चर्चा चालू आहे. त्यामुळे शासकीय स्तरावरती, निमशासकीय स्तरावरती अनेक नीती, स्कीम्स, फंडिंगच्या गोष्टी या येत असतात. त्याच्यामध्ये काही लूप होल्स सुद्धा आहेत ज्याची इथे खूप विविध प्रकारे मांडणी झाली. तर या सगळ्याचं अनालिसिस केलं पाहिजे. या सगळ्यासाठी लागणारा स्टॅटिस्टिकल डेटा हा आपण ऑथेंटिक डेटा कलेक्ट केला पाहिजे की अनेक योजना येतात, अनेक स्कीम्स येतात, या खरोखर ज्यांच्यासाठी बनल्या आहेत त्यांच्यापर्यंत नीट पोचल्या का? इथे आपल्या चर्चेत असे अनेक मुद्दे आले स्कीमशी रिलेटेड, की स्कीम आहे, योजना आहे, पण ती शेवटच्या लाभार्थीपर्यंत व्यवस्थित अपेक्षित आहे तशी पोचते का? नियम बनवले जातात पण त्या नियमाला पळवाटा केल्या जातात, त्याच्यावरती काय करता येईल? त्यामुळे एक आपल्या या सगळ्या चर्चेचा मुख्य बिंदू आहे नीती निर्धारण. परंतु जेव्हा पॉलिसीज बनवायचे असतात तेव्हा ते कोणी बनवायचे असतात? आता आपण सगळं प्रोसेस फूड पासून सगळ्या गोष्टी आउटसोर्स केल्या. जसं एक उदाहरण सांगितलं की आपण ज्या गोष्टी इकडे विकत घेतो त्यातल्या 60-70% बाहेरून बनवून इकडे आलेले असतात, आपण ते कन्झ्युम करतो. तर हे चित्र बदलण्याच्या दृष्टीने मला असं वाटतं की आपण या सगळ्या नीती निर्धारणाच्या प्रक्रियेमध्ये भारतीय मूल आपले जे सगळे मूल्य आहेत, जीवन मूल्य आहेत, एथिक्स अँड मॉरल्स, त्याच्या आधारावरती आपण या सगळ्याची रचना करावी. एक गोष्ट मला शेवटी आग्रहाने एकच म्हणायचंय, आणखीन एक मुद्दा की जो इथे थोडा चर्चेत आला पण मला असं वाटतं की तो संपता संपता आपण अधोरेखित करण्याची आवश्यकता आहे की या परिसंवादाच्या पहिल्या लेअरमध्ये बसलेले आपण सगळेजण, आपण जरा बघितलं आपण सगळे सिंगल जेंडरवाले आहोत. आपण सगळे इथे एकही महिला नाहीये या पहिल्या रांगेत, आणि मागच्या रांगेत ज्या बसल्यात त्यापैकी उद्योजक किती आहेत मला माहित नाहीये. पण हे चित्र बदलण्याची गरज आहे, कारण इथेच याच परिसंवाद मांडणी पण अशी झाली की महिलेला कर्ज दिलं, मनीष जरांनीच म्हणलं की ते परतफेड करण्याचं त्यांचं प्रपोर्शन हे अतिशय चांगलं आहे, कारण ते व्यवस्थित व्यवस्थापन करतात. आपल्या समाजातला 50% घटक आपल्या या सगळ्या नीती निर्धारणाच्या परिसंवादामध्ये अनुपस्थित आहे प्रामुख्याने. हा एक मुद्दा मला असं वाटलं की याच्यावरती आपण जरूर विचार करावा. अधिक लोकांनी बोललं असतं तर थोडं माझंच ज्ञानवर्धन या ठिकाणी झालं असतं. अशा प्रकारचा परिसंवाद आयोजित केल्याबद्दल मी कोकण विद्यार्थी निधी ट्रस्ट आणि आपल्या सर्वांचं इथे मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण सगळे दिलेले जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती चर्चा करून सातत्याने या विषयावरती आपण एकत्रित प्रयास केले. याच्यात दोन शब्द मी वापरले आता, सातत्य आणि एकत्रित. कारण क्लस्टरचा करायचा विषय पॉलिसी लेवलवरती चांगला असतो पण इम्प्लिमेंटेशन लेवलला क्लस्टर होत नाहीत. त्याची कारण मी सांगायची गरज नाही, आपल्याला कारण त्याची माहिती आहे. त्यामुळे सातत्याने, एकत्रितपणे आणि एकात्म पद्धतीने आपण या कोकणाच्या समृद्धीचा, कोकणाच्या विकासाचा विचार करावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.